नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण MIDCचे जे आलेलं 15 एप्रिल 2025 रोजीचं महत्त्वाचं अपडेट आहे, त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाअंतर्गत जी भरती प्रक्रिया राबवली गेलेली आहे, तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. 15 एप्रिल 2025 रोजी आलेलं हे महत्त्वाचं अपडेट संदर्भातली माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर MIDC अंतर्गत जे गट क, गट अ, गट ब आणि गट क या संवर्गातील एकूण 34 संवर्गातील 802 पदे भरण्यात येणार आहेत. त्याच्यासाठी जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आली होती. 14/8/2023 रोजी प्रसिद्ध करण्यात आल्या जाहिरातीनुसार जे आहे, जाहिरातीनुसार वयाधिक ठरलेल्या अर्ज सादर न करू शकलेल्या सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गासाठी जात प्रमाणपत्र प्राप्त केलेल्या उमेदवार तसेच कुणबी, कुणबी मराठा व मराठा कुणबी नोंदी सापडलेल्या राज्यातील मराठा समाजातील पात्र उमेदवारांनी इतर मागास वर्गाचे जात प्रमाणपत्र प्राप्त केले आहे, अशा वयाधिक ठरलेल्या उमेदवारांना नव्याने अर्ज सादर करण्यासाठी संधी देण्यात येत असल्याबाबत महामंडळाच्या www.midcindia.org या संकेतस्थळावर 8/1/2025 रोजी सूचनापत्र प्रसिद्ध करण्यात आलं होतं. तर त्यानुसार जे आहे तर अर्ज करण्यासाठी लिंक जे आहे ते उपलब्ध करून देण्यात आले आहे. 8 जानेवारी 2025 ते 31 जानेवारी 2025 असा ठरण्यात आलेला होता. त्या अनुषंगाने 18 उमेदवारांनी एका पदासाठी एकापेक्षा अधिक अर्ज सादर केलेले आहेत. त्यांचा तपशील खालीलप्रमाणे आहे. तर त्याच्यामध्ये जे आहे तर कनिष्ठ अभियंता स्थापत्यसाठी प्रथम अर्ज, द्वितीय अर्ज असे जे आहे तर नोंदणी क्रमांक जे आहे तर आणि दिनांक देण्यात आलेले आहे. लिपिक टंकलेखक आहे आणि त्यानंतर लिपिक टंकलेखक प्रथम अर्ज, प्रथम द्वितीय अर्ज आहे. तांत्रिक सहाय्यक श्रेणी 2साठीचे जे अर्ज आहे तर त्याच्यानुसार आहे. त्यानंतर पुढचं जे पद आहे सहाय्यक अभियंता, त्यानंतर जोडारी श्रेणी 2 जे आहे, जोडारी श्रेणी 2मध्ये पण लघुलेखक निम्न श्रेणी आहे, लिपिक टंकलेखक आहे, लिपिक टंकलेखक आहे. हे जे अर्ज आहेत तर डबल डबल अर्ज आलेले आहेत विविध पदासाठीचे, तर ते अर्ज जे आहेत ते रद्द केले जाणार आहेत. तर त्याच्या संदर्भातली पण माहिती याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. MIDC भरती जी आहे तर 2023 ते 25मधली, तर त्याच्यामधले जे पूर्व अर्ज ग्राह्य धरून यापूर्वीचे अर्ज जे आहेत ते रिजेक्ट करण्यात येतील, म्हणजे जे लास्टचा अर्ज असेल तुमचा तोच ग्राह्य धरला जाणार आहे. नोंदणी करून अर्धवट ऑनलाईन अर्ज सादर केलेल्या उमेदवारांनी महामंडळाने कुणबी मराठा व मराठा कुणबी या प्रवर्गातील ज्या उमेदवारांना आता इतर मागासवर्ग प्रवर्गाचे प्रमाणपत्र प्राप्त झाले आहे, तसे उमेदवार जे पूर्वीचे वयाधिक ठरल्यामुळे अर्ज सादर करू शकलेले नव्हते, अशा वयाधिक ठरलेल्या उमेदवारांना नव्याने अर्ज सादर करण्यासाठी 8 जानेवारी 2025 ते 31 जानेवारी 2025पर्यंत वेब लिंक जी आहे तर ती उपलब्ध करून देण्यात आली होती.
तर त्याच्यानुसार जे आहे तर अर्ज सादर केलेले जे उमेदवार आहेत, सहाय्यक या पदासाठी जे अर्ज उपलब्ध झालेला, लिपिक टंकलेखक, उपअभियंता, त्यानंतर क्षेत्र व्यवस्थापक, अग्निशामक विमोचक, पंपचालक श्रेणी 2, लिपिक टंकलेखक आणि पंपचालक श्रेणी 2 जे आहे यानुसार जे आहे तर ते प्राप्त झालेले अर्ज जे आहेत त्याच्यानुसार ही संपूर्ण माहिती जी आहे तर ते या PDFमध्ये देण्यात आलेली आहे. यासाठीची जी परीक्षा आहे IBPS मार्फत जी आहे ती लवकरच घेतली जाणार आहे. त्याच्या संदर्भातलं वेळापत्रक जे आहे तर ते लवकरच प्राप्त होईल. तर त्याच्या संदर्भातली अपडेटेड माहिती मी नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलवर घेऊन येईल. आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर उपलब्ध करून देते. तर त्याच्यासाठी तुम्ही आपलं जे यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा, समोर घंटीचं बटन दिसते त्याला प्रेस करा, म्हणजे जे नवनवीन नोटिफिकेशन येतील ते सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. MIDC संदर्भातली जे भरती प्रक्रिया झालेली आहे तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट होतं. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा व तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.